नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अलंकाराचे मुख्य दोन प्रकार पडतात. पहिला आहे आपला शब्द अलंकार आणि दुसरा आहे अर्थ अलंकार. आता शब्द अलंकाराचे तीन प्रकार पडतात. एक अनुप्रास अलंकार, दुसरा यमक अलंकार, तिसरा आहे श्लेष अलंकार. आणि अर्थ अलंकाराचे सात प्रकार पडतात. किती? सात. तर पहिला आहे उपमा अलंकार, दुसरा आहे उत्प्रेक्षा अलंकार, तिसरा आहे व्यतिरेक अलंकार, चौथा आहे अतिशयोक्ती अलंकार, चौथा आहे पाचवा आहे स्वभावोक्ती अलंकार, सहावा आहे विरोधाभास अलंकार आणि सातवा आहे दृष्टांत अलंकार. आता हे अलंकाराचे दोन प्रकार, शब्द अलंकार आणि अर्थ अलंकार. तसे शब्द अलंकाराचे तीन प्रकार आहेत, एक, दोन, तीन, आणि अर्थ अलंकाराचे सात प्रकार आहेत. तर मुख्यतः अलंकाराचे दोन प्रकार आहेत. आता या ठिकाणी आता आपण शब्दालंकाराचे तीन प्रकार बघणार आहोत स्टार्टिंगला. तर पहिला आहे अनुप्रास अलंकार. आता अनुप्रास अनुप्रास अलंकार म्हणजे एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा त्याला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा अनुप्रास अलंकार होतो. आता पुन्हा एकदा सांगतो, एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती म्हणजे पुन्हा होऊन त्यातील नादामुळे जो त्याला सौंदर्य प्राप्त होतो त्याला अनुप्रास अलंकार म्हटलं जातं. तर त्याचं आपण उदाहरण, तर बघा हे उदाहरण आहे. गडद निळे निळे जलद भरून आले, शीतल तनु चपल चरण अनिलगण निघाले. आता या ठिकाणी एखाद्या शब्दाचा पुन्हा पुन्हा उच्चार, तर इथं बघा पुन्हा पुन्हा विचार, गडद निळे गडद निळे. आता बघा गडद निळे गडद निळे म्हणजे पुन्हा पुन्हा विचार होतो तेव्हा अनुप्रास अलंकार होतो. आता त्याच्यातला दुसरा अलंकार आहे यमक अलंकार. आता यमक अलंकार म्हणजे एखादा शब्द किंवा अक्षर पुन्हा पुन्हा पद्यात चरणात ते आले की तेथे यमक अलंकार होतो. आता एखादा अक्षर किंवा एखादा शब्द पुन्हा पुन्हा पद्यात म्हणजे पद्यात म्हणजे कविता इथं आल्यानंतर यमक अलंकार होतो. उदाहरणार्थ मना चंदनाचे परित्वा झिजवावे, परी अंतरी सजना निवावे. आता मना चंदनाचे परित्वा झिजवावे आणि परी अंतरी सजना निवावे म्हणजे एखादा शब्द किंवा अक्षर पुन्हा पुन्हा पद्यात येतो. आता मना चंदनाचे परित्वा झिजवावे, आता झिजवावे आणि निवावे, बघा यमक जवळपास रायमिंग वर्ड येतात म्हणून यमक अलंकार होतो. पुन्हा तिसरा आहे श्लेष अलंकार. आता श्लेष अलंकार म्हणजे एकच शब्द वाक्यात दोन अर्थांनी वापरल्यामुळे जेव्हा शब्द चमत्कृती निर्माण होते तेव्हा श्लेष हा अलंकार होतो. म्हणजे एकाच शब्द एकच शब्द वाक्यात दोन अर्थांनी वापरला जातो तेव्हा चमकृती निर्माण होते, तेव्हा श्लेष अलंकार. आता या ठिकाणी आपण उदाहरण बघू. श्रीकृष्ण नवरा मी नवरी, श्रीकृष्ण नवरा श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी. आता इथं बघा, श्रीकृष्ण नवरा मी नवरी आणि इथं शिशुपाल नवरा मी नवरी. आता इथं त्यांनी सांगितलं श्रीकृष्ण नवरा आहे तर मी नवरी आहे आणि शिशुपाल नवरा तर मी नवरी, म्हणजे मी न आणि तिथं स्लॅश आहे वरी, म्हणजे मी त्याला वरणार नाही. तर असं एकच शब्द वाक्यात दोन अर्थाने वापरल्यामुळे जेव्हा शब्द चमकृती होते, म्हणजे एकाच शब्दाचे दोन अर्थ निर्माण होतात, त्याला श्लेष अलंकार म्हणतात. त्याच्या पुढचं आपण बघणार आहोत अर्थ अलंकार. आता अर्थ अलंकाराचे सात प्रकार पडतात. बघा इथं मेन्शन केलेले आहे सात प्रकार. त्याच्यातला पहिला आपण बघणार आहोत उपमा अलंकार. आता उपमा अलंकार म्हणजे उपमेय हे उपमानासारखे आहे, असे जेथे वर्णन असते तेथे उपमा हा अलंकार असतो. उदाहरणार्थ आता इथं एक्झाम्पल दिले आहे, उदाहरण सावळा रंग तुझा पावसाळी नभापरी. आता उपमेय उपमान, आता उपमे उपमेय कोण आहे? सावळा. आता आणि इथं काय आहे? पावसाळी नभापरी हे काय होय? उपमान आहे. तर इथं उपमेय उपमानासारखे आहे, जिथं वर्णन केलेलं असतं तिथं उपमा अलंकार होतो. त्याच्यानंतर त्याच्यातला दुसरा आहे उत्प्रेक्षा अलंकार. आता उत्प्रेक्षा अलंकार म्हणजे उपमेय हे उपमानच आहे, असे जेथे वर्णन असते तेथे उत्प्रेक्षा अलंकार असतो. उदाहरणार्थ ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेमच जणू. आता इथं एक्झाम्पल दिलेलं आहे त्यांनी, ती गुलाबी उषा, ती बघा, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेमच जणू. आता इथं उपमेय आहे गुलाबी उषा आणि उपमान काय आहे? परमेश्वराचे जणू, ते काय परमेश्वराचे प्रेमच जणू आहे. तर इथं उत्प्रेक्षा अलंकार होतो. नंतर आहे व्यतिरिक्त अलंकार. आता व्यतिरिक्त अलंकार म्हणजे व्यतिरिक्त व्यतिरेक अलंकार म्हणजे जेव्हा कोणत्याही काव्यात वा वाक्यात उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ दाखवले जाते तेव्हा व्यतिरेक अलंकार होतो. आता जेव्हा कोणत्याही वाक्यात उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ दाखवले जाते, सावळा ग रामचंद्र रत्नमंचकी झोपतो, त्याला पाहुनी लाजूनी चंद्र आभाळी लोपतो. आता इथं सावळा, परंतु हा रामचंद्र जे आहे हे श्रेष्ठ आहे. इथं सावळा ग रामचंद्र रत्नमंचकी झोपतो, त्याला पाहुनी लाजूनी चंद्र आभाळी लोपतो. म्हणजे इथं उपमेयापेक्षा उपमान हे श्रेष्ठ असतं, म्हणून इथं व्यतिरेक अलंकार होतो. पुढचा आहे अतिशयोक्ती अलंकार. अतिशयोक्ती अलंकार म्हणजे अलंकारात प्रत्यक्षात असणारी कल्पना ही फारच फुगवून सांगितली जाते तेव्हा अतिशयोक्ती अलंकार होतो. म्हणजे इथं एखादी गोष्ट खूप फुगवून सांगणे. आता उदाहरणार्थ इथं दिलेलं आहे, दमडीचं तेल आणलं, सासूबाईचं नाणं झालं, मामाजींची दाढी झाली, भाऊजींची शेंडी झाली, उरलेले तेल झाकून ठेवलं, लांडोरीचा पाय लागला, वेशीपर्यंत ओघळ गेला, त्यात उंट पोहून गेला. आता बघा अतिशयोक्ती अलंकारामध्ये आता इथं त्यांनी जे आपल्याला उदाहरण दिलेलं आहे ते एकदम फुगून सांगलेलं आहे. आता दमडीचं तेल आणलं, दमडीचं आता म्हणजे आणि सासूबाईचं नाणं झालं. आता तेलाचं कोणी ना आंघोळ करेल का नाणं म्हणजे. मामाजींची दाढी पण झाली, भाऊजींची शेंडी झाली, उरलेलं तेल झाकून ठेवलं. आता दमडीचं तेल कुठं झाकून ठेवणार का? लांडोरीचा पाय लागला, वेशीपर्यंत ओघळ गेला म्हणजे वाहून गेलं आणि त्यात उंट पोहून गेला. म्हणजे इथं किती फुगीरपणा दाखवलेला आहे तिथं, म्हणून इथं अतिश अतिशयोक्ती अलंकार होतो. नंतर आहे दृष्टांत अलंकार. आता दृष्टांत अलंकार म्हणजे या ठिकाणी दृष्टांत देणे म्हणजे एखादा दाखला देणे किंवा उदाहरण देणे. दृष्टांत अलंकार म्हणजे एखादा विषय पटवून सांगताना दाखला उदाहरण देणे आणि त्यालाच दृष्टांत अलंकार म्हणतात. या ठिकाणी बघा, लहानपण देग देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार. आता बघा यांनी सांगितलंय इथं त्यांनी एक्झाम्पल दिलेलं आहे, लहानपण देग देवा. जेव्हा लहानपण असतं तेव्हा प्रत्येकजण आपल्याला खूप लाडाने किंवा खूप आपल्याला जीव लावत असतं, म्हणून लहानपण देग देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार. आता सहावा आहे स्वभावोक्ती अलंकार. एखाद्या व्यक्तीचे, प्राण्याचे, वस्तूचे स्वाभाविक स्थितीचे, हालचालीचे यथार्थपण वैशिष्ट्यपूर्ण वर्णन केलेले असते त्याला स्वभावोक्ती अलंकार म्हणतात किंवा स्वभाव स्वभावोक्ती अलंकार होतो. आता स्वभावोक्ती अलंकार म्हणजे वस्तूचे, प्राण्याचे किंवा वस्तूचे यथार्थ हालचालीचे वैशिष्ट्यपूर्ण वर्णन केलेले असते. आता इथं उदाहरण दे, मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केले वरी उदर पांडुर निष्कलंक, चंचू तशीच उघडी पद लांबविले, निष्प्राण देह पडला श्रमही निमाले. आता इथं बघा एक मातीचे इथं त्यांनी हालचालीचे म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण वर्णन केलेलं आहे, तिथं स्वभावोक्ती अलंकार होतो. आता आपला लास्ट आहे विरोधाभास. आता विरोधाभास, एखाद्या विधानाला वरवरचा विरोध दर्शवला जातो पण तो वास्तविक विरोध नसतो, तेव्हा विरोधाभास अलंकार होतो. म्हणजे एखाद्या विधानाला वरवरचा विरोध असतो आणि त्याच्यात विरोध दर्शवला जातो परंतु वास्तविक त्याला विरोध नसतो, त्याला विरोधाभास अलंकार म्हणतात. आता इथं उदाहरण दिलेलं आहे, जरी आंधळा मी तुला पाहते, जरी आंधळी सॉरी जरी आंधळी मी तुला पाहते. आता इथं काय, जरी आंधळी मी तुला पाहते. आता आंधळी माणूस जर एखाद्याला बघू शकतं का? नाही. तरी त्यांनी सांगितलेलं आहे जरी आंधळी मी तुला पाहते. तर अशा प्रकारे इथं आपलं जे अलंकाराचे दोन प्रकार संपलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.